सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास मकर संक्रांतीनिमित्त बारा जानेवारीपासून अत्यंत मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून तमाम भक्तगणांना अलौकिक अशा या यात्रेचे वेध लागले आहेत. याची देही याची डोळा या यात्रा सोहळ्याची अनुभूती महाराष्ट्रासह कर्नाटकातील आणि आंध्रातील लाखो भक्त घेतात. दरम्यान अवघ्या चार दिवसांवर आलेल्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी प्रथा परंपरेप्रमाणे यात्रेतील प्रमुख मानकरी मसरे, मुस्तारे, मेंगाणे, कळके भक्तांच्या घरी दिवे लावण्यात आले. सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते उत्तर कसब्यातील सुहास दर्गो पाटील यांच्या घरी देव्हाऱ्यावर दिवे लावण्यास सुरुवात झाली. मानकऱ्यांची पादपूजा झाल्यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रसादामध्ये खीर, हुग्गी, सांडगे, वांग्याची भाजी, पापड, वेळशेंडगे, वरण भात यांचा समावेश असतो. याप्रसंगी बोलताना पहिल्या दिव्याची अधिक माहिती देताना ते म्हणाले.
नागराव दर्गो पाटील. आज सिद्धरामेश्वरी या यात्राचं सुरुवात झालेली आहे, जी परंपरानुसार चालत आलेली आहे. आजपासून दिवे मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवण्यात येते आणि महाप्रसाद जसं सिद्धरामेश्वरचे ल आपल्या घरात म मुलांचं लग्न करतो त्याप्रमाणे सिद्धरामेश्वरची यात्रा ही लग्न समारंभ तयारीपासून करावं लागते. आणि ह्याच्यात बस्ता बांधणे किंवा हे तिखट कलर्स करणे जे काय असेल.
आज तुमच्या घरात काय केलं जात आहे?
आज आमच्या घरात दिवेला बसवण्यात येतं आहे. बसवून त्याच्यानंतर महाप्रसाद दिला जातो सर्वांना. आज हा हिऱ्याबोरांचा पादपूजा होऊन त्यांच्यानंतर जे काही विधी चालू होते आजपासून ह्याच्या पुढं सर्वांच्या घरी विधी चालू होते. दिवे बसवण्याचा कार्यक्रम ज्याच्याकडे काय असेल त्याप्रमाणे विधी ज्यांच्या ज्याच्या ह्याच्या तारखेप्रमाणे त्यांना विधी चालू होते.